नमस्कार मित्रांनो, evolution hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो. एका विभागाने तब्बल जाहिरात क्रमांक 3 प्रसिद्ध केलेली आहे. एका मागोमाग एक 3 जाहिराती त्यांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत मित्रांनो. आणि आता जे आहे ते वर्ग 2 आणि वर्ग 3, वर्ग 1, वर्ग 2 आणि वर्ग 3च्या पदांसाठी एक महत्त्वाची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे मित्रांनो. आणि त्यात भरपूर प्रमाणात विविध प्रकारची पदं आहेत, तांत्रिक पदे आहेत आणि जनरल पदे देखील आहेत मित्रांनो. तर बघा ती जाहिरात कुठली आहे, तर ती जाहिरात आहे महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाचा विभाग राज्य परिवहन महामंडळ यांच्यामार्फत ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आणि त्या जाहिरातीमध्ये बघा वर्ग 1, वर्ग 2चे आणि वर्ग 2 कनिष्ठ स्तर म्हणजे वर्ग 3च्या जाहिराती ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत मित्रांनो. विविध पदं आहेत आणि त्याची ऑफिशियल जाहिरात जी आहे ती 21 तारखेला वेबसाईटवर प्रसिद्ध होणार आहे. ही पेपरमध्ये आलेली शॉर्ट जाहिरात आहे मित्रांनो. बघा मी वाचतो. तांत्रिक पदे, पहिलं आहे यंत्र अभियंता, त्यानंतर त्याची 11 पदं आहेत. अतांत्रिकमध्ये बघा विभागीय वाहतूक अधिकारी, आगार व्यवस्थापक वरिष्ठ वर्ग 1चं पद आहे हे. त्यानंतर त्याच्यात 8 पदे आहेत. त्यानंतर तांत्रिक पदं आहे मित्रांनो. बघा वरिष्ठ आगार व्यवस्थापक, वरिष्ठ उपयंत्र अभियंता. अतांत्रिकमध्ये आहे लेखा अधिकारी, लेखा परीक्षण अधिकारी. त्यानंतर आहे भांडार अधिकारी, विभागीय वाहतूक अधीक्षक वर्ग 2चं पद आहे मित्रांनो हे कनिष्ठ स्तर. आणि त्यानंतर बघा आगार व्यवस्थापक हे तांत्रिक पद आहे. अतांत्रिकमध्ये सहाय्यक लेखा अधिकारी आहे आणि अतांत्रिकमध्ये विभागीय सांख्यिकी अधिकारी आहे. तर जनरली सगळे विद्यार्थी जे आहेत ते विभागीय वाहतूक अधीक्षक आणि आगार व्यवस्थापक या पदासाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. भांडार अधिकारी या पदासाठी देखील अर्ज करू शकतात मित्रांनो. आणि विभागीय वाहतूक अधिकारी, आगार व्यवस्थापक या पदासाठी देखील अर्ज करता येतो. बाकी पदे जी आहेत ती तांत्रिक आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही जाहिरात क्रमांक 3 ST महामंडळाने प्रसिद्ध केलेली आहे. याच्यानंतर अजून एक जाहिरात प्रसिद्ध होणार मित्रांनो अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यात मेकॅनिक वगैरेच्या जाहिराती असतील आणि क्लरिकलच्या ज्या पोस्ट आहेत त्यांच्या संबंधीच्या जाहिराती असतील मित्रांनो. तर अशी शक्यता वर्तवली जात आहे. ती जाहिरात देखील लगेचच प्रसिद्ध होईल. तर त्यासंबंधी काही माहिती मिळाली तर मी कळवतो. तोपर्यंत ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, तुम्ही अभ्यासाच्या तयारीला लागा, कारण अशाच भरत्या आता एकामागोमाग एक निघत जाणार आहेत. आचारसंहितेच्या 2 दिवस अगोदर, 1 दिवस अगोदर जरी भरतीची जाहिरात आली मित्रांनो तरी देखील भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होणार आहे. म्हणून काळजी करू नका, अजूनही वेळ गेलेली नाही, जाहिरात येऊ शकते. आशावादी राहा आणि अभ्यास करा. केलेला अभ्यास कधीही वाया जात नाही मित्रांनो, तो तुम्हाला पुढे कामातच येणार आहे. म्हणून जाहिरातीची वाट बघण्यात वेळ घालू नका, अभ्यासाला सुरुवात करा. यासंबंधी अजून काही नवीन माहिती मिळवली कळवतो. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.